मुलांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे परत फिरता आलं पाहिजे. एक जगविख्यात एक तत्वज्ञ होते ज्यांचं नाव होतं टॉलस्टॉय. यांची गोष्ट. एक राजा असतो, त्या राजाच्या राज्यामध्ये एक माणूस खूप गरीब असतो आणि तो गरीब माणूस एकदा राजाकडे येतो आणि राजाला म्हणतो, राजासाहेब मी खूप गरीब आहे आणि मला तुमच्याकडून खूप मदतीची अपेक्षा आहे. राजा म्हणतो, बोल तुला काय मदत हवी आहे? मग तो माणूस म्हणतो, राजासाहेब मला माझं कुटुंब चालवण्यासाठी, माझा परिवार चालवण्यासाठी मला तुमच्याकडून काही जमीन हवी आहे. काही जमीन मला कसायला द्या, मी आणि माझा परिवार ती जमीन कसून आम्ही आमची उदर निर्वाह आम्ही आमचा भागू. राजा म्हणतो, ठीक आहे, उद्या सकाळी काय कर, तू दरबारामध्ये ये. मग हा माणूस जातो घरी. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी दरबारामध्ये येतो. दरबारामध्ये आल्यानंतर राजा त्या माणसाला पुढे बोलावून घेतो आणि त्याला सांगतो, हे बघ तुला जमीन हवी ना, तू काय कर, आता इथून चालायला लाग आणि आतापासून दिवस मावळेपर्यंत किंवा सूर्यास्त होईपर्यंत तू जेवढी जमीन पादाक्रांत करशील, जेवढी जमीन फिरून येशील ना, तेवढी जमीन मी तुला देऊन टाकतो, तू आता जाऊ शकतो. आणि मग तो माणूस खुश झाला ना, निघाला. कारण तो जेवढं चालणार आहे तेवढी जमीन कोणाची होणार होती, त्याची होणार होती. मग त्याला चालायला सुरुवात केली, भर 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 चालू लागला, पळू लागला, धावू लागला, कुठे विसवा घेईना, पाणी पिईना, खूप खूप पळाला. दिवस माथ्यावरती आला. माथ्यावरती आल्यानंतर त्याला वाटलं आणखी थोडस आपण काय करू, पुढे जाऊ, म्हणजे आपलं काय होईल, जिंदगीभरचं सगळं टेन्शन निघून जाईल आणि एवढी आपल्या एकदा जमीन झाली म्हणजे आपलं नशीबच म्हणलं, पण आपला काय सात पिढ्या करायची काही गरज नाही. म्हणून मध्यंतरानंतरही दुपारनंतरही तो आणखीन चालत राहील. चालत चालत पुढे गेल्यानंतर पाच वाजण्याची वेळ झाली. चालतोयच गडी, लालच हाव. आणि मग त्याच्या लक्षात आलं की अरे बापरे, राजाने काय सांगितले आपल्याला, सूर्यास्त होण्याच्या अगोदर तू इथं आला पाहिजेस. आणि मग त्याचे इंडिकेटर लागले ना, मग लागला पुन्हा माघारी पळायला. परंतु सकाळपासून चार वाजेपर्यंत पळत जाणारा माणूस दोन तासामध्ये थोडाच परत येणार आहे. खूप धावला, इतका धावला, इतका पळाला, सूर्य मावळतीला चाललाय, पश्चिमेला सूर्य डुबायचेच घायला आलाय. पळतोय पळतोय पळतोय, एवढा पळला एवढा पळला, तोंडाला फेस आला आणि शेवटी पळता पळता जागेवरती कोसळला, गतप्राण झाला, मृत्युमुखी पडला. ही बातमी राजाला समजली. सैनिक आले, सैनिकांनी राजाला कळवलं, की महाराज, सकाळी तुम्ही जो माणूस पाठवला होता तो या ठिकाणी मरून पडला. राजा सुद्धा त्याच्या लवाजम्यासह त्या ठिकाणी आला. त्याने बघितलं. बघितल्यानंतर राजा म्हणाला, अरे याला तर पाच फुट जमीन लागत होती रे, किती पळाला हा. आणि शेवटी त्या माणसाचा करुण अंत झाला. काय बोध घ्यायचा रे मित्रांनो या कथेतून? अरे आपल्या गरजा मर्यादित आहेत, परंतु आपल्या इच्छा अमर्याद आहेत. आपण जास्त मिळवण्याच्या मोहामध्ये अडकत जातो आणि परत फिरण्याची तयारीच करत नाही. आणि जेव्हा आपण परत फिरण्याची तयारी करतो ना तेव्हा खूप उशीर झालेला असतो. आपल्याकडे वेळ शिल्लक राहत नाही, आपण सरच गमावून बसतो. अरे माणसानं संपत्ती जरूर कमवावी, पण आयुष्याची संध्याकाळ व्हायच्या आत आपण मूळ जागेवरती परत आलो पाहिजे. यासाठी काय करावं लागेल आपल्याला? योग्य वेळी आपल्याला थांबून परत फिरावं लागेल. आपण कधी कधी या ओढीनं, या लालसेनं आपण माघारी फिरतच नाही. काही काही माणसं आपल्या वागण्यानं, आपल्या बोलण्यानं सगळी नाती उद्ध्वस्त करून टाकतात. जरा काही नात्यामध्ये थोडं अधिक गुन्हे झालं की नातंच संपून टाकलं जातं. म्हणून आपण काय केलं पाहिजे? वेळीच परत फिरलं पाहिजे आणि आपल्या गरजा मर्यादित ठेवल्या पाहिजे. आमचे संत कबीरजी खूप सुंदर सांगतात, आपल्या या माणसाच्या हव्यासावरती खूप सुंदर सांगतात. कबीरजी सांगतात, चीटी चावल ले चली, बीच में मिल गई डाल, कहे कबीर दो ना मिले, एक ले एक डाल. दोन्ही डाळीचे दाणे तू घेऊन जाऊ शकत नाही बाई. खूप खूप धन्यवाद.